हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, आयन उत्तर ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची तृतीया तिथी आहे. दुपारी दोन वाजून बारा मिनिटानंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो रोहिणी नक्षत्र आहे. दुपारी चार वाजून अठरा मिनिटानंतर मृग नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो शोभन योग आहे. दुपारी बारा वाजून एक मिनिटानंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी दोन वाजून बारा मिनिटानंतर वनिस करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटानंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र आणि गुरु वृषभ राशीत असणार आहे आणि शनिदेव मीन राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला पूजेसाठी सुरुवात करा. मित्रांनो, हरो शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभादी षष्टी संवत्सराणामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतु वैशाख मासे शुक्ल पक्षे सौम्य वासरे रोहिणी नक्षत्रे शोभन योगे गरज करणयुक्तायाम तृतीया शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वारसी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी बारा वाजून एक मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा, तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेत एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक पाच, आठ, नऊ, दहा, तेरा, सोळा, वीस, तेवीस आणि चोवीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक दोन, नऊ, तेरा, चौदा आणि सोळा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक नऊ, दहा, चौदा आणि चोवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक एक, नऊ आणि चौदा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक एक, तीन, आठ, नऊ, दहा, चौदा, तेवीस आणि चोवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपयन उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलेत मे दिनांक एक, दोन, सात आणि चौदा. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक एक, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, तेरा, चौदा, सोळा, सतरा, वीस, तेवीस आणि चोवीस. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक दोन, तीन, आठ, नऊ, दहा, चौदा, तेवीस आणि चोवीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय मे दिनांक एक, पाच, सात, सतरा आणि बावीस. पायाभरणी त्यानंतर देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिले ते एप्रिल दिनांक तीस, मे दिनांक एक, दोन, आठ, नऊ, चौदा, तेवीस आणि चोवीस. मित्रांनो मित्रांनो या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर आपल्याला प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो, तेव्हाच अशी मूर्ती जागृत राहते, आम्हाला आपल्याला आशीर्वाद देण्याच्या लायक राहते मित्रांनो. जसे मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून दिवस सकाळी, दुपारी, संध्याकाळी अभिषेकयुक्त पूजा अर्चा होत असते, त्यामुळे तेथील मूर्ती आम्हाला प्रसन्न वाटते आणि मंदिरात गेल्यानंतरही आम्हाला प्रसन्नता वाढते आमची मित्रांनो. आणि अशा मूर्तीकडून आपल्या मनोकामना ज्या आहेत शास्त्रमान्य त्याही काही अंशी पूर्ण होण्यात आम्हाला मदत मिळते मित्रांनो.
तेव्हा हा विचार करून अभिषेकाचा जर आपल्याला जमत असेल तरच आपण घरच्या देवघरामध्ये मूर्ती ठेवावी मित्रांनो, गरज असेल तरच. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधवा आणि मगच आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल आणि विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा आपल्याला येणार नाही. मित्रांनो मित्रांनो असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा काढण्याच्या भानगडीत पडू नये, कारण त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही, कारण तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा उपयोग होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये काही मर्यादा असू शकतात वेळेसंबंधी, त्या जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. मित्रांनो, यानंतर आपण पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी बारा ते अडीच वाजेपर्यंत नाही आहे, अर्थात उद्या साडेतीन मुहूर्तापैकी एक असल्यामुळे, पूर्ण मुहूर्त असल्यामुळे पंचांग शुद्धीला या ठिकाणी काही महत्त्व तसे नाही, तरी देखील हा एवढाच काळ बारा ते अडीच जो आहे तो अशुभ योगाचा आहे. मित्रांनो, दिनविशेष मित्रांनो अक्षय तृतीया आहे, म्हणजे ज्या आपण कर्म कराल क्रियमाण कर्म, त्याचे त्या कर्माला अक्षयता प्रदान होणार आहे. म्हणून या दिवशी माझ्या आपण सर्वांना सांगणे आहे की आपण शास्त्रविहित कर्मांनाच या काळामध्ये जागा द्या, शास्त्र निषिद्ध कर्मे करू नका मित्रांनो, थोडक्यात सांगायचं म्हणजे. आणि पुण्य आपल्या पदरी जास्तीत जास्त कसं आपल्याला पाडता येईल, पितरांची सेवा करून, पितरांसंबंधी सेवा करून याचाही विचार आपण केला पाहिजे, कारण अक्षय तृतीया हा मुख्यत्वे पितरांचा सण मानला जातो मित्रांनो आहे. तृतीया व चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे. या तिथीवर जर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून अपराह्न काळामध्ये करा, तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील.
श्री बसवेश्वर जयंती देखील आहे. वीरशैव जे आहेत लिंगायत आणि पंचम काय माहेश्वर, तर यांचा जो पंथ आहे याचे पुनरुत्थापना श्री बसवेश्वरांनी केली मित्रांनो, म्हणून यांना जगद्गुरु म्हणून मान आहे यामध्ये, या मार्गावर. जलकुंभ पंखा दान आपल्याला करायचं आहे मित्रांनो, मुख्यत्वे पितरांच्या नावाने विधिवत सत्पात्री ब्राह्मणामध्ये किंवा गोरगरिबांमध्येही आपण करू शकता मित्रांनो. म्हणजे शरीराला थंडावा देणारे आतून आणि बाहेरून जे काही पेय पदार्थ आहेत आणि बाह्य अंगाला पंखा किंवा सरबत जे आहेत ही आपल्याला दान करायची, मोफत वाटप करायची जर जमत असेल तर, अन्यथा नुसतं जलकुंभ आणि पंखा दान आपण विधिवत ब्राह्मण देवतेस करू शकता मित्र. दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंत दग्ध योग आहे. हा जनन शांती संबंधी योग आहे, अशुभ योग आहे. तेव्हा या वेळेपर्यंत जे काही बालक जन्म घेतील त्यांचा त्यांची जनन शांती ही बाराव्या दिवशी करावी लागते, अन्यथा आपल्याला पुढे जाऊन मुहूर्त काढावा लागतो आणि पंचांग बदलले तर आपण सर्वजण आम्ही विसरून जातो मित्रांनो. पण पालकाच्या जीवनामध्ये जे काही अशुभ घटना घडणार आहेत त्या घडा घटायच्या थांबत नाही, लक्षात घ्या मित्रांनो. मध्यरात्री बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनंतर भद्रा योग आहे. हा राहूच्या अंडर येत असल्यामुळे तो अशुभ योग तर आहेच, पण कामही आपले तो होऊ देत नाही मित्रांनो, बिघडवतो उलट. म्हणून महत्वाची कामे जी आहेत ती या काळात शक्यतो टाळा. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी पाच वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत आहे. क्षमा करा मित्रांनो, या ठिकाणी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपर्यंतच आहे मित्रांनो. चतुर्थी तिथी या वेळेनंतर सुरू होते, त्यामुळे चतुर्थीला आपल्याला अग्नी दिसणार नाही पृथ्वी, म्हणून आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण करू शकता, पण विधिवत करा आणि शक्यतो पंडिताच्या माध्यमातून. आणि एकदा सुरू केलेले हे कर्मकांड आपल्याला पुढे जाऊन बंद करता येणार नाही, अन्यथा आपल्याला खंडिताचा दोष लागू शकतो मित्रांनो, खंडितपणाचा. राहुकाळ मित्रांनो तीन वाजल्यापासून दुपारी चार वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात राहू, क्षमा करा मित्रांनो, या ठिकाणी देखील अ सकाळी नऊ वाजल्यापासून ते हम्म दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत आहे. तेव्हा या दीड तासाच्या काळामध्ये देखील आपण राहूपासून सावधान राहायचे, महत्वाचे कामे शक्यतो टाळायचे. क्षमा करा मित्रांनो, तर बुधवारी बुधवारच्या दिवशी दुपारी बारा वाजल्यापासून ते दीड वाजेपर्यंत असा हा काळ असतो राहूचा. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो कामे बिघडवतो मित्रांनो, म्हणून आपल्याला महत्वाची कामे या वेळेत शक्यतो टाळायचे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी समाप्त करत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम, शिवशंभो महादेव.